Raigad सम्राट अल्पावधिक लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
महाराष्ट्र बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष पंढरी फडके यांचे नुकतेच निधन झाले. स्वर्गीय पंढरीशेठ फडके यांना दिनांक 25 फेब्रुवारी रोजी ओवले गावच्या ओवले माता मैदानावर बैलगाडी शर्यतीने श्रद्धांजली वाहणार असल्याचे ओवले गावचे उपसरपंच निलेश गायकवाड यांनी सांगितले. पंढरीशेठ फडके यांना Raigad Samrat news परिवाराकडून भावपूर्ण श्रद्धांजली.
नमस्कार, मी निलेश गायकवाड, उपसरपंच, जे दिनांक 25 रोजी बैलगाड्यांच्या शर्यती आयोजित केल्या आहे. प्रमुख पाहुणे म्हणून गौतमी पाटील यांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. ते महाराष्ट्राचे बैलगाड्या संघटनेचे अध्यक्ष पंढरीशेठ फडके दुःखद निधन झाले असल्यामुळे गौतमी पाटील यांचा कार्यक्रम रद्द करण्यात आला आहे. बैलगाड्या रसिकाने याची नोंद घ्यावी. पंढरीशेठ फडके आणि माझे संबंध चांगले असल्याने मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.